भगवा म्हणलं की रक्त सळसळतं. भगव्याशी निष्ठा ठेवल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीच करू शकत नाही. भगवा सर्वस्व आहे आपलं. भगवा म्हणलं की तो जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. भगवा म्हणलं की समता, समानता, बंधुता, प्रेम, आपुलकी. भगवा म्हणलं की असं वाटतं की आपण या विचारांशीच जोडलं गेलं पाहिजे आणि भगव्याशिवाय तरुणोपाय नाहीच. कारण एका भगव्याखाली हजारो लाखो करोडो वारकरी जमा होतात, ती ताकद भगव्यात आहे. एक भगवा एका चौकात जरी उभा असला तरी त्या भगव्याकडे सन्मानाने बघून हजारो लोक जा ये करतात. भगवा त्या प्रामाणिकपणाचं सुद्धा प्रतीक आहे. पण भगवा विचारांमध्ये विभागला गेलाय. भगवा ह्या विचाराचा सुद्धा आहे ज्याला परिवर्तनवादी, पुरोगामी, समतावादी, सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडणारा सुद्धा भगवा आहे. आणि दुसरा या विचाराचा सुद्धा आहे, तो प्रतिगामी, हिंदुत्ववादी किंवा अजून त्या विचाराशी जोडणाऱ्या लोकांचा. पण सगळ्यांची निष्ठा भगवानवर आहे, सगळ्यांचं दैवत भगवा आहे. माणूस म्हणून जो जो जन्माला येतो तो भगव्याचाच भक्त होतो. भगव्याचे अनुयायी सुद्धा आहेत आणि अनुयायी असा असतो तो त्या विचारांचा प्रसार प्रसार करतो. जो विचारांचा प्रचार करतो तो प्रसार सुद्धा त्या ताकदीनं करतो. नेहमी आपल्याला वाटतं आपला भगवा हा सदैव सर्वात उंचावर फडकावला गेला पाहिजे. मी नेहमी म्हणतो दिल्लीच्या तख्तावर सुद्धा भडकला धडकला तर पाहिजे, पण फडकला सुद्धा पाहिजे. मंत्रालयावर सुद्धा भगवा फडकला गेला पाहिजे. याचा अर्थ तुमच्या माझ्या मनात जिथं जिथं असेल तिथं तिथं आपला भगवा फडकला पाहिजे. आपण जे म्हणतो दिल्लीला फडकला पाहिजे, मुंबईला फडकला पाहिजे, याचा अर्थ काय? आपल्या विचाराचं सरकार त्या खुर्चीवर बसलं पाहिजे. जसं देशाचं प्रतीक भारतीय तिरंगा आहे, एक भगवा जरी असला तरी एका जातीचं किंवा एका विशिष्ट धर्माचं प्रतीक आहे का तो? बुद्धाचं तत्वज्ञान ज्यांनी स्वीकारलं त्यांच्या अंगावर सुद्धा भगवा आहे.
क्षत्रियांचा भगवा आहे, लढणाऱ्यांचा भगवा आहे, चांगलं काम करणाऱ्यांचा सुद्धा भगवाच आहे. पण भगव्याशी इमान राखून तुम्ही प्रामाणिकपणे आपलं आयुष्य जगताय का, हा माझा खरा प्रश्न आहे. जर तुमचं आयुष्य तुम्ही चांगलं जगणार असाल तर भगवा तुमच्या माझ्यासाठी सर्वश्रेष्ठच असेल. पण आज आम्ही वेगळ्या वेगळ्या रंगात विभागलो गेलोय. माझा भगवा आहे, यांचा निळा आहे, त्यांचा पिवळा आहे, यांचा हिरवा आहे. वेगळ्या वेगळ्या रंगात वेगळा वेगळा समाज विखुरला गेलाय. पण ज्यावेळेस भारतीय तिरंगा येतो त्यावेळेस सगळे भारतीय होतात. ही अभिमानाची गोष्ट आहे. पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी आम्ही भारतीय नागरिक असतो आणि दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही जातीत आणि धर्मात प्रवेश करतो. पण सदैव जो त्या विचारांशी किंवा भगव्याशी हृदयापासून प्रेम करतो त्याला तिरंगा सुद्धा तेवढाच ग्रेट वाटतो आणि त्याला भगवा सुद्धा तेवढाच ग्रेट वाटतो. भगवा श्वास आहे तर तिरंगा तुमचा विचार आहे, लक्षात ठेवा. चर्चा आपण भगव्यावर करतोय कारण भगव्याशी जर माझं नातं असेल तर मी सगळ्या जाती धर्माचा सन्मान केला पाहिजे, ही शिकवण सुद्धा त्या भगव्यानेच दिली. ज्या ज्या व्यक्तीच्या अंगावर भगवा आहे ना तो सर्वसमावेशक सगळ्या समाजात असतो, त्याचे विचार कदाचित वेगळे असू शकतात. माझा मुद्दा तिथंच आहे. वेळ पडली तर तुम्ही जवळच्या लोकांशी सुद्धा चांगलं वाईट वागता, विचारांशी कधीच गद्दारी करू नका, कारण ते विचार थेट त्या तुम्ही ज्याला प्रेरणा मानता त्याच्याशी निगडीत असतात. आणि हीच खरी जगण्याची प्रेरणा आहे, हे मला तुम्हाला सांगायचंय. मी आता बोलताना सांगितलं होतं की या विचारांचा सुद्धा भगवा आहे आणि या विचारांचा सुद्धा भगवा आहे. पण ज्यावेळेस एकच भगवा असेल आणि एखाद्याला सांगितलं, माझे बरेच मित्र आहेत दोन्हीही विचारांचे आहेत, आमचे वैचारिक वाद सुद्धा होतात, मतभेद सुद्धा होतात, आणि पण समजा एखादी गोष्ट घडली किंवा एखादी गोष्ट करायची किंवा सहज भेटायचंय, दोन्हीही वेगळ्या वेगळ्या विचारांची माणसं निरोप दिला की या या चौकात इथं इथं एक भगवा झेंडा आहे, तिथं येऊन भेट, किंवा तिथं आपण भेटू, चर्चा करू, किंवा आपल्याला बसायचंय, किंवा असं असं घडलंय आपल्याला त्याच्यावर चर्चा करायची, किंवा आपण भगव्यासाठी तरी एकत्र येऊ, काहीही सांगू समजा आपण एकत्र आलो तर तिथं म्हणणार आहे का तो जो भगवा आहे त्या चौकातला तो तुमच्या विचार आहे का विचारांचा आहे का माझ्या विचारांचा आहे? भगवा कधी कुठल्या विचारांचा असू शकतो का? नाही. माणसाने ठरवलंय की मी या समूहात राहणार आहे आणि मी या समूहाचं प्रतिनिधित्व करणार आहे. भगवा तोच आहे. मला मुद्दा हाच सांगायचा आहे. काही जणांना वाटतं की हे हा देशच हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, कसं करणार? कोणाला वाटतं भगवा आपला फडकला पाहिजे, म्हणजे याचा अर्थ आपल्या विचारांची माणसं तिथे गेली पाहिजेत. व्यवस्थेला लात मारायची का व्यवस्था तुम्हाला लात मारणार, हे जसं आपण विचारांमधून किंवा त्या शब्दातून ठरवलं गेलं पाहिजे, तसं विचारांची सत्ता आणायची का सत्तेत आपले विचारांची माणसं आणायची हे सुद्धा ठरवलं गेलं पाहिजे. तो भगवा अपेक्षित आहे, कारण समाजात सगळ्या जाती धर्माचे विचारांची लोक आहेत. आपलं दैवत जर भगवा असेल आणि आहे सुद्धा, तसं काहीच दैवत दुसरं असू शकतं, तिसऱ्याचं तिसरं असू शकतं. पण तुमच्या विचारांमध्ये एवढी ताकद पाहिजे की तुम्ही भगवा घेऊन उभ्या राहिल्यानंतर इतरांचे कुठलेही झेंडे असू द्या, तुमच्या सोबत ते आले पाहिजेत. इतका तुमच्या विचारांवर त्यांचा विश्वास पाहिजे. त्या भगव्याला खरी किंमत आहे आणि महत्व सुद्धा आहे. प्रायव्हेट लिमिटेड तर कुणीही जगेलो. धन्यवाद. नाही, प्रायव्हेट लिमिटेड तर कुणीही जगेलो, आम्ही अनलिमिटेड जगता आलं पाहिजे. अनलिमिटेड माणूस कधी असतो? जो सगळ्यांचा असतो. प्रायव्हेट लिमिटेड माझाच बाल्या माझीच बालीन दहाबा द्यायची खोली, तो काही करू शकत नाही. मला एवढंच सांगायचंय, मला ज्या भगव्यावर माझं प्रेम आहे किंवा जो भगवा माझा आहे, तुम्ही सोयीनं तुमचा तुम्ही ठरवलाय, माझा मी ठरवलाय, पण जर तुमचा आणि माझा उद्देश भगव्याशी प्रामाणिक जर असेल तर त्या भगव्याचाच सन्मान राखूया.
महापुरुष किंवा समाज सुधारक संत हे जसं आपल्याला आपण घेतो सोयीनं, पण त्यांच्या विचारांना तुम्ही विभागू शकत नाही, तसंच भगव्याला सुद्धा विभागून चालणार नाही. आयुष्यात एकच करायचंय, एकच करूया. कुणाशी प्रामाणिक तुम्ही राहा किंवा राहू नका, भगव्याशी मात्र प्रामाणिक राहा, कारण तो तुमच्या आयुष्याचं कल्याणच करणार आहे. कारण निष्ठा भगव्याशी, स्वराज्य त्या भगव्यामुळेच घडलंय. आणि त्या भगव्याशी जर प्रामाणिक राहिलो तरच आयुष्यात सगळं मिळणार आहे, कारण तो भगवाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. हेही तितकंच लक्षात ठेवलं पाहिजे. जय शिवराय. विनंती एवढीच आहे, पटलं तर इतरांना शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जोडले जाऊया, एक राहूया.